पहिले कोलकाता, नंतर बदलापूर आणि आता सिंदखेड राजा. केव्हा थांबणार हे अत्याचार? मन हेलावून टाकणारी वर्दडीतील घटना. केव्हा थांबणार चिमुकलीवरील अत्याचार? नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज एक अतिशय दुःखद आणि धक्कादायक बातमी घेऊन आलो आहोत. कोलकाता आणि बदलापूर नंतर आता सिंदखेड राजातील वर्दडी बुद्रुक येथील एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. वर्दडी बुद्रुक येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत चौथ्या वर्गात शिकणाऱ्या एका निरागस चिमुकलीवर तिच्या वर्ग शिक्षकानेच लैंगिक अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. हा प्रकार समोर आल्यानंतर संपूर्ण गावात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेची माहिती मिळताच गावातील नागरिकांनी किनगाव राजा पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या प्रमाणावर जमाव केला. आपल्या चिमुकल्या मुलावर असा अन्याय सहन करणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली आहे. गावकऱ्यांच्या तक्रारीनुसार संबंधित वर्ग शिक्षकावर विविध कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी तातडीने कार्यवाही करत शिक्षकाला निलंबित केले आहे. मित्रांनो, ही घटना आपल्याला काय सांगते? आपल्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी आपण सतर्क असणे गरजेचे आहे. जर आपणास अशी कुठलीही घटना आढळली तर ती तात्काळ संबंधित अधिकाऱ्याला कळवा. चला, आपल्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी एकत्र येऊया आणि त्यांना एक सुरक्षित भविष्य देऊया. धन्यवाद.